नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. मी कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय इथं प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय आहे तो महत्त्वाचा आहे. वकिलांची कर्तव्ये काय असतात या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण विषय घेतलेला आहे. सर्वसामान्य काय होतं, पक्षकारांना सेवा देणे, प्रामाणिकपणे राहणे, कायदेशीर सल्ला देणे, पक्षकाराचं प्रतिनिधित्व करणे, अशी अनेक कर्तव्य ही वकील यांची असतात. त्याचबरोबर जनता जी असते त्यांना त्यांची कायदेशीर हक्क आणि कर्तव्य याची जाणीव करून देणे, असे वेगवेगळे कर्तव्य आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. कारण पक्षकार आणि कोर्ट, न्यायालय यांच्यामधला महत्त्वाचा दुवा कोण असेल तर हे वकील असतात. आणि या वकिलांच्या मार्फत जर चांगल्या पद्धतीनं पक्षकाराची साथ असेल तर न्याय लवकर मिळण्यासाठी मदत होत असते. त्यासाठी वकिलांची कोणकोणती कर्तव्य आहेत ते आजच्या आपण व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहत आहोत. मित्रांनो, अशी वकिलांची साधारण 14 कर्तव्य आहेत. ही 14 कर्तव्ये कोणकोणते आहेत ते आपण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. पहिलं महत्त्वाचं कर्तव्य म्हणजे न्याय मिळवून देणे. जो पक्षकार वकिलांच्याकडे जातो त्यांना एक अपेक्षा असते की आपल्या जीवनामध्ये जी काय अडचण आली असेल आणि कोर्टाची पायरी चढायची वेळ आपल्यावर आली तर त्यासाठी देव माणूस म्हणून ह्या वकिलांच्याकडे पाहिलं जातं. आणि वकिलांचं पहिलं कर्तव्य आहे की आपला जो पक्षकार आहे त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये न्याय मिळवून द्यायचं, त्यांच्या हक्काची बाजू आणि त्यांचं जे काय त्यांच्या नशिबामध्ये आहे आणि त्या पद्धतीनं न्याय मिळवून द्यायचं काम हे वकिलांचं असतं मित्रांनो. त्यानंतर आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपण बघूया, कायदेशीर सल्ला देणं. जे काय कोर्टामध्ये केस दाखल केली असेल त्यामध्ये ज्या काय घडामोडी होणार असेल आणि प्रामाणिकपणे कायदेशीर सल्ला देणं हे गरजेचं असतं. कारण काय होतं, काही वकिलांच्याकडे पक्षकार गेल्यानंतर व्यवस्थित कायदेशीर सल्ला मिळत नाही, त्यामुळं पक्षकार गोंधळतात आणि कोर्टामध्ये काय आपला केस चालू आहे ह्याचं काहीही समजून येत नाही आणि त्यानंतर मग न्यायाला वेळ लागतो, पक्षकार गोंधळतात आणि वकील साहेब काय सांगतात हे कळून येत नाही. त्यामुळं प्रत्येक वकिलाचं कायदेशीर व्यवस्थित सल्ला देणे आणि जे काय तुमच्याकडे काम आलेलं असेल तर त्या कामाच्या संदर्भातच योग्य कायदेशीर सल्ला पाहिजे. नाहीतर होतंय काय, केस एक प्रकारची असते आणि कायदा दुसऱ्या प्रकारचा त्यामध्ये घालून चालत नाही. जी केस असेल त्या पद्धतीनंच त्यामध्ये व्यवस्थित कायदेशीर सल्ला देणं गरजेचं आहे. काय होतं मित्रांनो, काही गोष्टींना लिमिटेशन असतं. काही गोष्टी ह्या काही सेक्शनखाली, कलमाखालीच दाखल कराव्या लागतात. चुकीची कलमं जर तुमच्या दाव्याला दाखल झालीत तर ही वकिलांच्याकडे चूक होऊ शकते. त्यामुळे योग्य तो कायदेशीर पक्षकारांना सल्ला देणं हे दुसरं वकील साहेबांचं कर्तव्य आहे. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं गोष्ट म्हणजे प्रतिनिधित्व करणं. वकील डायरेक्ट पक्षकार ही न्यायालयामध्ये आपली केस चालवू शकत नाही, कारण न्यायालयीन भाषा ही किचकट असते. सर्वसामान्य व्यक्तींना किंवा सर्वसामान्य माणसाला न्यायालयातली भाषा कळत नाही. आता जो पक्षकार असतो तो कुठंतरी काही ठिकाणी सार्वजनिक कार्यालयामध्ये जर अर्ज करायचा असेल तर मी असं केलं, मी असं केलं, असं सहजासहजी लिहित असतात. मला असं माझ्या अन्याय झाला, हे झालं. तर कोर्टामध्ये दावा दाखल करत असताना वादी यांनी असं असं केलं, प्रतिवादी यांनी असं केलं, अशी भाषा ही बदलत असते आणि सर्वसामान्य व्यक्तींना, पक्षकारांना कोर्टाची भाषा समजून येत नाही. त्यामुळं पक्षकारांनी कोर्टामधला महत्त्वाचा दुवा कोण असेल तर ते वकील असतात. त्यामुळं त्यांनी पक्षकाराचं कायदेशीररित्या नेतृत्व म्हणजेच प्रतिनिधित्व करणं गरजेचं आहे. चौथा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, लोकांच्यामध्ये जागरूकता निर्माण करणे. आता हे लोक कोण, तर आपले पक्षकार असतील, आजूबाजू वातावरण असेल, जो जो वकिलांच्या बाबतीत त्यांच्या संपर्कात येईल त्या बाबतीत कायदेशीर सल्ला देऊन आपलं सामाजिक नैतिकता कशी चांगल्या पद्धतीनं राहील याचं जबाबदारी ही वकिलांची असते. कारण चांगल्या पद्धतीनं जर समाज जागृत झाला किंवा पक्षकारांना त्यांचं कायदेशीर हक्क आणि कर्तव्य, जबाबदाऱ्या याची जर पक्षकारांना जाणीव करून देणं हे वकिलांचं महत्त्वाचं कर्तव्य आहे. त्याचबरोबर पुढचा मुद्दा आहे 5 नंबरचा, पक्षकारांची गोपनीयता राखणे. पक्षकारांनी जे काय वकील म्हणून वकिलांच्याकडे जी कामं दिलेली असतात त्या कामाची संपूर्ण गुप्तता पाळणे, त्याच पद्धतीने कोर्टामध्ये साक्षी पुरावा हजर करणे, कोण साक्षीदार कोणत्यावेळी पक्षकार हजर करणार आहे, कोर्टामध्ये हजर करणार, याची माहिती दुसरं कुणाला देता कामा नये. पक्षकार आणि वकील यांच्यामध्ये ही माहिती दोघांच्यामध्ये राहिली पाहिजे आणि त्यानंतर मेहरबान कोर्टात योग्य वेळ आल्यानंतर ती कोर्टासमोर हजर केली पाहिजे. पक्षकारांची जे काही केसबद्दल माहिती असेल तिची गोपनीयता ही वकिलांनी पाळलीच पाहिजे. त्या पद्धतीनं वकिलांचं पुढचं कर्तव्य आहे सहकार्याशी आदरानं वागणे. आता हा मुद्दा पक्षकारांची बी आदरानं वागलंच पाहिजे, कारण ती व्यक्ती असते, तो पण समाज असतो. त्याचबरोबर कोर्टामध्ये काम करत असताना जे सहकारी असतात, दुसरे वकील बंधू असतात, त्यांच्याबरोबर सदा आदरानं वागलं पाहिजे. काय होतं आहे, एखाद्या केससमोर आपला प्रतिवादी वकिलांचा प्रतिवादी वकील असतो, त्याच्याबरोबर वकिलांनी तिथं भांडण करता कामा नये, त्यांचा पण आदर राखला पाहिजे. ते पण त्यांच्या प्रतिवादीच्या प्रतिवादींना न्याय मिळवण्यासाठी कोर्टात उभे राहिलेले असतात, तसंच आपला वकीलसुद्धा न्याय देण्यासाठी उभारलेले असतात. वकिला वकिलांच्यामध्ये भांडण होता कामा नये, एकमेकांमध्ये आदर राहिला पाहिजे. त्यात नंतर मित्रांनो, सातवा मुद्दा आहे न्यायालयासमोर सत्य बाजू मांडणे. पक्षकारानं जी काय संपूर्ण माहिती दिलेली असते ती संपूर्ण सत्य बाजू वकिलांनी कोर्टासमोर मांडणं हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. ज्या ज्या बाबतीत जी जी कागदपत्र योग्य आणि कायदेशीर आहेत ती वकिलांनी कोर्टासमोर सत्य मांडलं पाहिजे, त्याशिवाय न्याय मिळणं अवघड होत असतं. त्यानंतर आठवा मुद्दा आहे, अनेक नैतिक आणि व्यावसायिक जबाबदाऱ्या पार पाडणे. काही नैतिकता असते. आता ही कोणती असते? आपला पक्षकार आहे त्याच्याशी प्रामाणिक राहणं, त्याची काय असेल ते योग्य फी घेणं आणि त्याची बाजू नैतिकतेनं कोर्टासमोर मांडणं. तशाच ज्या जबाबदाऱ्या आहेत कोर्ट केसेसच्या बाबतीत किंवा पक्षकारांच्या बाबतीत, सहकाऱ्याच्या बाबतीत, आपल्या ज्युनियरांच्या बाबतीत, ह्या संपूर्ण जबाबदाऱ्या ह्या वकिलांनी पार पाडणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा नववा मुद्दा, पक्षकारांची सेवा करणे. आता सेवा करणे यामध्ये जे एखादा पक्षकार एखाद्या वकिलाकडे आल्यानंतर त्याला कायदेशीर योग्य माहिती देणे, त्यांच्या संपूर्ण कायदेशीर प्रश्नांच्या उत्तरांची व्यवस्थित माहिती देणे, कोणता कायदा योग्य आहे तुमच्या केससाठी ह्याची सगळी माहिती देणेच म्हणजे सेवा करणे यामध्ये असं गृहीत धरण्यात येते. त्याचबरोबर मित्रांनो, दहावा मुद्दा आहे पक्षकारांच्या हिताचं संरक्षण करण्यासाठी जे काही कायदे वापरता येतील त्या सगळ्या कायदेशीर मार्गाचा वापर करणे. मित्रांनो, काही पक्षकारांना कायद्याच्या गोष्टी माहीत नसतात, तरीसुद्धा वकिलांनी आपली केस जिंकण्यासाठी, आपल्या पक्षकाराची बाजू कोर्टामध्ये मांडण्यासाठी जेवढे जेवढे कायदेशीर उपाय आहेत त्या संपूर्ण कायदेशीर उपायांचा वापर केलाच पाहिजे. त्या तर पक्षकाराला हा न्याय मिळणार आहे, नाहीतर अन्यथा पक्षकार हा न्यायापासून वंचित राहील. त्यामुळं जे काही कायदे, जेवढे सर्व कायदे जे दाव्याच्या बाबतीत असतात ते कोर्टासमोर वकिलांनी प्रामाणिकपणे मांडलं पाहिजे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे 11वा, कनिष्ठ वकिलांना मार्गदर्शन केलं पाहिजे. आपल्या हाताखाली किंवा कोर्टामध्ये नवीन मुलं वकील होऊन येत असतात, त्या वकिलांना योग्य ते मार्गदर्शन करणे, काटेकोर कायदेशीर नियम पाळणे किंवा ज्या जे काही शंका नवीन मुलांच्या असतात वकिलांच्या, त्यांना मार्गदर्शन करणे हे सुद्धा वकिलांचं मित्रांनो कर्तव्य आहे.
त्यानंतर 12वा मुद्दा आहे, प्रामाणिकपणे धैर्य, बुद्धी आणि परिश्रम यासारखे गुण अंगी बाळगणे. महत्त्वाचं गोष्ट म्हणजे वकिलानं प्रामाणिक जितकं राहता येईल तेवढं राहण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. जितकं का म्हटलं, कारण प्रत्येक वकिलांची प्रवृत्ती वेगळी असते, पण वकिलांचं हे कर्तव्य आहे की त्यांनी प्रामाणिक राहिलं पाहिजे. त्याचबरोबर धैर्यशील असलं पाहिजे. आपल्या पक्षकाराची कोणतीही अडचणीची बाजू असू देत, वकील जर भ्याला तर पक्षकार काय करणार? त्यामुळं महत्त्वाची गोष्ट आहे, वकिलांना आपली बाजू, पक्षकाराची बाजू कोर्टामध्ये धैर्यानं मांडली पाहिजे, धाडसानं मांडली पाहिजे. त्यामुळं वकील हा धाडसी पाहिजे, नाहीतर पक्षकाला जसे भीती बाळगलेली असते, आपल्या केसचं काय होणार, पोलीस स्टेशनची तक्रार झाल्या काय होणार, मला शिक्षा होणार का, हे जर वकिलाला जर भीती असेल की माझ्या पक्षकाराला शिक्षा होते का काय की, किंवा पक्षकाराची बाजू व्यवस्थित मांडू शकतो की नाही की, अशी भीती वकिलांनी बाळगता कामा नये. तर धाडस पाहिजे, धैर्य पाहिजे. त्याचबरोबर वकिलांच्याकडं बुद्धी पाहिजे, बुद्धी पाहिजे, बुद्धी मिळवता येते. भरपूर पुस्तकं आहेत. वकिली म्हणजे हा समुद्र आहे माझ्या दृष्टिकोनातून, कारण इथं जितका अभ्यास करेल तितका कमीच आहे. कारण आत्तापर्यंत एकही वकील असा झालेला नाही की संपूर्ण त्यांना कायदा कळाला. तर प्रत्येकाच्या बुद्धिमत्तेप्रमाणे बुद्धी ही आपण फार अल्प वापरत असतो, त्यामुळं कायदा सहजासहजी कुणालाही कळत नाही. मग ते कितीही व्यक्ती मोठी असू देत, कायदा फार फार म्हणजे विस्तृत आहे, समुद्रावाणी आहे आणि आपण त्यामध्ये किरकोळ गोष्ट असतो. त्यामुळं कायदा एवढा पण सोपा नाही. तरीसुद्धा काय बुद्धी वापरणं, अभ्यास करणं हे वकिलाचं कर्तव्य आहे. त्याचबरोबर आपल्या पक्षकाराच्या केससाठी जितका जास्त परिश्रम करावा लागेल तितका वकिलांनी परिश्रम घेणं गरजेचंच आहे मित्रांनो. त्यानंतर 13वा मुद्दा येतोय, सर्वसामान्य जनतेला त्यांचे कायदेशीर हक्क आणि कर्तव्य याची जाणीव करून देणे. सर्वसामान्य जनता जी वकिलांच्या संपर्कात येत असते, त्या सर्वसामान्य व्यक्तींना ज्यावेळी वकील म्हणून तुम्ही कर्तव्य करत असता त्यावेळी सर्वसामान्य व्यक्तींना जो कोण चुकत असेल, कुठेही असतो, म्हणजे ज्यावेळी प्रत्येक जसं पोलीस हे 24 तास ऑन ड्युटी असतात, तसं वकील हा 24 तास ऑन ड्युटी असतो. त्यानं प्रत्येक ठिकाणी कायदा पाळला पाहिजे. तसेच सर्वसामान्य व्यक्तींना कायद्याचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे आणि समाजामध्ये जागरूकता आणि कायद्याचं रक्षण करण्यासाठी सगळ्यांना प्रवृत्त केलं पाहिजे आणि जबाबदारी आणि कर्तव्य सर्वसामान्य व्यक्तींना सांगणं ही वकिलांचं कर्तव्य आहे. त्यानंतर 13वा मुद्दा महत्त्वाचा आहे मित्रांनो, सर्वसामान्य जनतेला त्यांचे कायदेशीर हक्क, कर्तव्य याची जाणीव करून दिली पाहिजे. सर्वसामान्य जनतेला समाजामध्ये जात असताना सार्वजनिक प्रॉपर्टी ही आपल्या देशाची प्रॉपर्टी आहे, त्याचं नुकसान करता कामा नये किंवा वाहन कुठंही दुसऱ्याला अडथळा होईल असं पार्किंग करू नये. अशा पद्धतीनं जो कोण दिसत असेल, आपल्याला वाटतं की पोलिसांनीच ते वाहनं बाजूला करणे किंवा सर्वसामान्याला वाटते की सरकारी प्रॉपर्टी आहे, शाळेचं प्रॉपर्टी असेल, वाटतं त्या शिक्षकांनी त्याची जबाबदारी घेतली पाहिजे. तर देशामध्ये जी काही सार्वजनिक प्रॉपर्टी असेल किंवा जे काही कायदे असेल देशाच्या संरक्षणासाठी, प्रत्येकाची जबाबदारी आणि कर्तव्य आहे. सर्वसामान्य सर्व माणसांची जबाबदारी आहे. सार्वजनिक प्रॉपर्टीचं संरक्षण केलं पाहिजे. देशाच्या बळकटीसाठी आपण सगळ्यांनी हातभार लावला पाहिजे. सीमेवरच आहे म्हणून देशाची सेवा करतात असं होत नाही. देशामधला प्रत्येक नागरिक जर प्रामाणिक राहिला, सर्वसामान्यांनी जर जी सरकारी प्रॉपर्टी आहे त्याचं जर संगोपन व्यवस्थित केलं, पर्यावरणाचं व्यवस्थित संगोपन केलं, तर मित्रांनो, आपण देशद्रोहाला फार वेळ लागत नाही आणि ही जबाबदारीसुद्धा वकिलांचं कर्तव्य आहे. त्यानंतर शेवटचा 14वा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, न्याय सर्वांपर्यंत पोहोचेल असं प्रयत्न वकिलांनी केला पाहिजे. न्याय देण्याचं पवित्र काम हे वकील करत असतात, कारण मी सांगितल्यावर पक्षकार आणि न्याय व्यवस्था यांच्यामधला महत्त्वाचा दुवा हा वकील असतो आणि वकिलांचं जे काही कायदेशीर नॉलेज आहे ते सर्वांच्याबद्दल आणि सर्वसामान्य व्यक्तींना न्याय देण्याचं काम हे वकिलांनी केलंच पाहिजे. पक्षकार कोणतंही जरी काम घेऊन आला तर त्या पक्षकारासाठी जितके कायदे जास्तीत जास्त वापरता येईल तेवढ्या कायद्यांचा वापर करून पक्षकारांना न्याय देणं हे कर्तव्य आणि हक्क वकिलांचे आहेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हक्क, जबाबदाऱ्या आणि वकील कसा असावा आणि वकिलांची कर्तव्ये कशा काय आहेत आणि पक्षकारांच्या परत जे ज्युनियर नवीन मुलं आहेत त्यांच्या बाबतीत आणि समाजाच्या बाबतीत किंवा न्यायालयाच्या बाबतीत ही आपण वकिलांची कर्तव्य आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलीत. कृपा करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.